श्री स्वामी समर्थ. तुम्ही माझ्या व्हिडिओला जे भरभरून प्रेम देत आहात त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार व धन्यवाद. आज आपण नवीन विषय पाहणार आहोत, कोणत्या राशीनुसार कोणत्या रंगाचे कपडे परिधान करावे जेणेकरून तुम्हाला कामामध्ये यश मिळेल असं जोश ज्योतिषशास्त्रात म्हटलंय, ते आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. प्रत्येक राशीचा एक स्वामी तसेच शासक ग्रह असतो. या संबंधित काही उपाय त्या राशीच्या लोकांसाठी शुभ मानले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार कपडे परिधान केल्याने कामातील अडथळे दूर होतात. ज्योतिषशास्त्रात प्रत्येक राशीसाठी शुभ रंग सांगितलेला आहे. जाणून घेऊया कोणत्या राशीच्या लोकांनी कोणत्या रंगाचे कपडे घालावेत. पहिली रास येते मेष. मेष राशीचा स्वामी मंगळ असून त्यांचा आवडता रंग लाल हा आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांनी लाल रंगाचे कपडे घालावेत आणि काळ्या रंगाचे कपडे घालणे कटाक्षाने टाळावे. दुसरी रास येते वृषभ. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्राला पांढरा रंग खूप आवडतो. त्यामुळे या राशीच्या लोकांनी गुलाबी, मलई आणि पांढरे कपडे घालावेत. या राशीच्या लोकांनी लाल रंगाचे कपडे अजिबात घालू नयेत, ज्यामुळे त्यांना त्यांच्या कामामध्ये अडथळे निर्माण होतील. तिसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीचा स्वामी बुध आहे आणि त्यांचा आवडता रंग हिरवा आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांनी हिरवे कपडे घालावेत. या रंगाचे कपडे परिधान केल्यास त्यांना प्रत्येक कामास भरभरून यश मिळते. पुढची रास आहे कर्क. कर्क राशीचाही स्वामी शुक्र आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांनीही क्रीम आणि पांढऱ्या रंगाचे कपडे घालावेत. याशिवाय पिवळ्या रंगाचे कपडेही तुमच्यासाठी शुभ मानले जातात, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक कामामध्ये चांगले यश मिळेल. पुढची रास आहे सिंह. सूर्य सिंह राशीचा स्वामी आहे. या राशीच्या लोकांनी नेहमी लाल आणि केशरी रंगाचे कपडे घालावेत. याशिवाय तुम्ही पांढरे आणि पिवळे कपडेही घालू शकता, त्यामुळे तुमचा आदर वाढेल, मानसन्मान वाढेल. पुढची रास आहे कन्या. कन्या राशीचा स्वामी बुध देखील आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांनी हिरव्या कपड्यांना प्राधान्य द्यावे. हिरवा रंग धारण केल्याने बुध ग्रह बलवान होतो व त्यांना प्रत्येक कामामध्ये चांगले यश मिळते. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांनी गुलाबी, पांढरे किंवा कोणत्याही हलक्या रंगाचे कपडे परिधान करावेत. या राशीच्या लोकांनी काळ्या किंवा गडद रंगाचे कपडे घालणे कटाक्षाने टाळावे. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृक्षी वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांनी कोणत्याही शुभ कार्यासाठी जाताना लाल, पिवळे रंगाचे कपडे परिधान करणे यांच्यासाठी शुभ मानले गेलेले आहे. धनुरास. धनुराशीचा स्वामी गुरु आहे आणि या राशीशी संबंधित लोकांसाठी पिवळा रंग खूप शुभ मानला गेला आहे. कोणतेही नवीन काम सुरू करण्यासाठी, कामामध्ये यश मिळण्यासाठी पिवळ्या रंगाच्या कपड्यांना त्यांनी प्राधान्य द्यावे. मकर रास. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे.
त्यामुळे या राशीच्या लोकांनी नेहमी निळ्या रंगाचे कपडे वापरावेत. कुंभ रास. कुंभ राशीचा स्वामीही शनी आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांनीही निळ्या रंगाच्या कपड्यांना जास्त प्राधान्य द्यावे. शेवटची रास मीन रास. गुरु हा मीन राशीचा स्वामी आहे. या राशीच्या लोकांनी नेहमी सोनेरी किंवा किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करणे यांच्यासाठी शुभ मानले जाते. तर अशा प्रकारे आपण बारा राशीनुसार कोणत्या कलरचे कपडे तुम्ही घालावेत व त्या त्याचा तुम्हाला काय लाभ होतो हे आपण पाहिले आहे. तर तुम्हाला ही माझी सांगितलेली माहिती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सब अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.